केशरी बासुंदी गोड पेढा कंदी तुला मुलगी.
हॅलो एव्हरीवन, सो हा होता ट्रेलर आणि आता मी तुम्हाला बेबी शॉवरची पूर्ण तयारी आम्ही कशी केली, किती दिवसात केली आणि कुठले साहित्य लागले ते मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वप्रथम मी इथे एक डिश घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी पॅक करते आहे चकल्या. तर तुमच्याकडे टाईम असेल तर तुम्ही चकल्या, चिवडा, शंकरपाळे, लाडू भरपूर आयटम्स तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता किंवा विकतसुद्धा रेडीमेड आणू शकता. तर चकलीसोबतच मी इथे गुळपट्टी, नानखटाई पॅक केलेली आहे. सोबतच एका बाउलमध्ये चिवडा पॅक करते आहे. पॅक करता करता तुम्ही थोडंफार खाऊसुद्धा शकता. आणि तुम्ही आजूबाजूनी बघत असाल, मी इथे टेबलवरती घरात जेवढंही डेकोरेशनचं सामान होतं ते मी इथे सर्व काढून घेतलेलं आहे. एका टेबलवरती आपल्याला सर्व जे घरात डेकोरेशनचं सामान आहे, टेडी झाले, झुला झाले, समई झाले, फ्लॉवर पॉट्स वगैरे, ते सर्व एका साईडला काढून ठेवायचे, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला नेमकं कुठली गोष्ट यामधली लागेल. तर अशाच प्रकारे काही आयटम्स मी डिशमध्ये आणि बाउल्समध्ये पॅक केलेले आहेत, ज्यामध्ये आहे भाकरवडी, केळी चिप्स, फराळी चिवडा, गुडपट्टी, करंची, अनारसे, चकली, चिवडा, नानखटाई, सोनपापडी आणि भरपूर असे आयटम. त्यानंतर आमच्या वहिनीसाहेब इथे बनवतो आहे क्रॅकजॅकपासनं सोफा सेट. तर आम्ही इथे वापरलेला आहे फेविकॉल, कारण हे बिस्किट कार्यक्रमानंतर कोणी खाणार नाही आहे. जर तुम्हाला हे बिस्किट खायचे आहेत कार्यक्रमानंतर, वेस्ट नाही करायचे आहेत, तर तुम्ही इथे साखरचा पाक यूज करूनसुद्धा सोफा सेट बनवू शकता. त्यानंतर सोफा सेट तयार झाल्यानंतर आम्ही इथे बनवतोय मॅरीगोल्ड आणि मोनॅको बिस्किटपासनं गणपती बाप्पा. तर तुम्ही इथे बघू शकता किती छान आणि क्यूट गणपती बाप्पा इथे बनवून तयार आहेत. त्यानंतर आम्ही इथे काढलेली आहे हातावरती मेहंदी. कुठलाही कार्यक्रम असो, मेहंदीशिवाय अधुरा आहे. मेहंदी हातावरती काढली की खूप छान अशा वाईब्स येतात. तर येस, छान प्रकारे दोन्ही हातावरती आम्ही मेहंदी काढली आहे. त्यानंतर वहिनीने सुद्धा छान प्रकारे इथे मेहंदी काढलेली आहे. त्यानंतर रात्रभर आमची मेहंदी सुकली आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेचच आम्ही कामाला लागलो आहे. एक बिसलरीचा मी इथे बॉक्स घेतलेला आहे. तर 2 बॉक्स आपल्याला यामध्ये इथे घ्यायचे आहेत. त्याला फेविकॉल लावून घ्यायचं आहे आणि त्यावरती सेंचुरी पेपर आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर काही सेंचुरी पेपर आपल्याला इथे लागणारच आहेत. तर 2-3 सेंचुरी पेपर्स अलग अलग कलरचे आपल्याला इथे आणायचे. त्यानंतर मी यावरती छान प्रकारे सेंचुरी पेपर पूर्ण बॉक्सवरती लावून घेणार आहे. तर या बॉक्सचं काय काम आहे तर ते आपल्याला पुढे कळेलच. तर अशाच प्रकारे मी पूर्ण बॉक्सला सेंचुरी पेपर लावून घेतल्यानंतर त्याला थोडी अशी लेस लावून घेतलेली आहे वरच्या साईडला. त्यानंतर होणाऱ्या बाबांनी यावरती लावले क्यूट असे स्टिकर आणि अशा प्रकारे बॉक्सेस तयार झाल्यानंतर होणाऱ्या आईने इथे बनवलेले आहेत काही बॅनर.
वाव, हँडरायटिंग तर बघा काय सुंदर अक्षरामध्ये त्यांनी इथे बॅनर तयार केलेले आहेत. बाळ इतका सारा खाऊ माझ्यासाठी, आई तू बाबा मी होणार, कमिंग सून, नटखट कान्हा की गोंडस परी, it's a girl or it's a boy, अशा प्रकारे बॅनर इथे बनवून तयार आहेत. त्यानंतर घरचे सर्व कामं झाल्यानंतर आम्ही आलेलो आहे हॉलवरती आणि जे हॉलचं डेकोरेशन आहे ते सुद्धा आम्ही इथे रात्रीच करून घेतलेलं आहे. तर डेकोरेशनवाल्या दादांनी सुद्धा खूप छान पद्धतीने इथे डेकोरेशन केलेलं आहे. आणि हा आहे चंद्र, हा डेकोरेट झाल्यावर खूप असा गोड दिसतोय, तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर बंगडी, baby shower आहे तर बंगडी is must. त्यानंतर बंगडी छान प्रकारे आम्ही फिट केली आणि त्या दादाला बोललो की या बंगडीला सुद्धा छान प्रकारे डेकोरेट करून द्या. त्यानंतर बलूनवाल्या दादांनी सुद्धा छान प्रकारे इथे बलूनचं डेकोरेशन केलेलं आहे. त्यावरती खूप गोड असे स्टिकरसुद्धा लावलेले आहेत. आणि अशाच प्रकारे बेबी शॉवरची जी तयारी आहे, ते डेकोरेशन आहे ते इथे हॉलवरचं कंप्लीट झालेलं आहे. वाव, खूप छान. त्यानंतर मी दोन टेबलवरती जे घरी रुखवंत आपण इथे तयार केलेला आहे ते मी इथे ठेवलेलं आहे. एका मोठ्या टोपलीमध्ये चॉकलेट्स, फळं, त्याच्यानंतर बिस्किट्स, वेफर्स असे ठेवलेले आहे. त्यानंतर अशाच प्रकारे छान प्रकारे डेकोरेशन इथे कंप्लीट झालेलं आहे. हॉल तर सजला आहे, आता होणाऱ्या आईला सजूयात. तर त्यांच्यासाठी इथे बनवून आणलेली आहे रिअल फ्लावरची ज्वेलरी. रोज आणि जिप्सीचा इथे वापर केलेला आहे आणि मोतीचा. आणि तुम्ही बघू शकता त्यांच्या अंगावरती ही ज्वेलरी किती खुललेली आहे आणि किती गोड त्या दिसत आहेत. त्यानंतर हॉलमध्ये एंट्री झाली आई आणि बाबाची. त्यानंतर त्यांना छान प्रकारे बंगडीत बसवण्यात आलं आहे आणि 5-5 लेडीज स्टेजवरती येऊन त्यांना छान प्रकारे झुलवत होत्या. अशाच प्रकारे हा कार्यक्रम इथे अर्धा पार पडलेला आहे. पुढे काय झालं आहे सांगते. त्यानंतर त्यांनी छान प्रकारे कोणी त्यांना ओवाळलं आहे, कोणी ओटी भरली आहे, कोणी त्यांना अक्षवन केलेलं आहे, कोणी गिफ्ट्स दिले. तर अशाच प्रकारे सर्व लेडीजनी त्यांना शुभेच्छा दिल्या. त्यानंतर गर्ल की बॉय, तर पिनाटा केक इथे अरेंज केलेला आहे आणि आता बघूया गर्ल निघतंय की बॉय. <laughs> तर येस, अशाच प्रकारे त्यांनी पिनाटा केक छान प्रकारे फोडलेला आहे आणि इथे निघालेला आहे. Oh my god, it's a boy. So yes, congratulations to both of you. तर खरं सांगायला गेलं तर हा एक फक्त गेम आहे, असं काही होत नाही. बट खरंच या गेम खेळून फार मजा येते, एक असं ओढ लागते मनाला, त्यामुळं हा गेम खेळला जातो. त्यानंतर सेकंड गेम असा होता की दोन बॉक्सेस हे जे आपण तयार केलेले आहे त्यामध्ये एक बेबी गर्ल आहे आणि बेबी बॉय, आणि त्यामध्ये यांनी काढलेला आहे बेबी गर्ल. तर जसं की मी आधी सांगितलं, हा फक्त एक गेम आहे एन्जॉयमेंटसाठी, असलं काही नसतं.
तर येस, इथे एकदा बेबी बॉय आणि बेबी गर्ल निघालेला आहे. त्यानंतर थर्ड गेम असा होता की ताटामध्ये भरपूर असे स्वीट्स ठेवले जातात, बर्फी, पेढा, मिठाई, जिलेबी. त्यानंतर त्यातली एक काढावं लागतं. तर त्यांनी बर्फी इथे काढलेली आहे. त्यानंतर सर्वांनी जेवणं केलेत. जेवणाचा मेनू होता बिट्टा, भाजी, वरण, भात, दही, चटणी, श्रीखंड. त्यानंतर काही फोटोशूट्स इथे झाले. तर कार्यक्रमाचे काही खास फोटो मी तुमच्यासोबत इथे शेअर करते आहे. तर तुम्हाला हा कार्यक्रम कसा वाटला, ही अरेंजमेंट कशी वाटली, हे फोटोज कसे वाटलेत, आमचे होणारे आईबाबा कसे वाटलेत, कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.